अंगणवाडी सेविकांना प्रोत्साहनपर भत्ता प्रतीक्षा, लाडकी बहीणचे अर्ज भरल्याबद्दलचे प्रत्येकी 50 रुपये मिळणार कधी, असा सवाल अंगणवाडी संघटना सुवर्णा तळेकरनं विचारला. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल लाईक क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरणाऱ्या अंगणवाडी सेविकांना प्रत्येक अर्जामागे 50 रुपये देऊ असा शासन निर्णय झाला. मात्र योजना जाहीर होऊन 2 महिने उलटले. लाडक्या बहिणींना 2 हप्ते मिळाले तरीही अर्ज भरणाऱ्या अंगणवाडी सेविका प्रोत्साहनपर भत्त्याच्या प्रतीक्षेत आहेत. प्रोत्साहनपर भत्ता देणार याचे परिपत्रक काढले असले तरी हे पैसे अंगणवाडी सेविकांच्या हातात कधी पडणार हे मात्र गुलदस्त्यातच आहे. महायुती सरकारने राज्यातील महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. दर महिन्याला 1500 रुपये महिलांच्या खात्यात जमा करण्यात असल्याचे जाहीर केले. जुलै व ऑगस्टमधले अर्ज भरणाऱ्या लाडक्या बहिणीच्या खात्यात 2 महिन्याचे 3000 रुपये जमाही झाले. मात्र अर्ज भरणाऱ्या अंगणवाडी सेविकांचे ते 50 रुपये मात्र सरकारी लाल फितीत अडकल्याचे चित्र आहे. यापूर्वी जुलै व ऑगस्ट महिन्यापर्यंत लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करण्याची मुदत होती. मात्र या योजनेला मिळणारा प्रतिसाद पाहता ही मुदत सप्टेंबर महिन्यापर्यंत वाढवली आहे. 2 महिन्यांनी अर्ज भरल्यानंतर अर्ज भरण्यासाठी अंगणवाडी सेविकांना मिळणाऱ्या प्रोत्साहनपर भत्त्यावर बोलण्यासाठी शासनाला वेळच मिळाला नाही. दुसरीकडे लाडक्या बहिणीच्या खात्यावर पैसे जमा झाल्यानंतर महिला सन्मान मेळावा प्रत्येक जिल्ह्यात आयोजित होतोय. या योजनेच्या प्रसिद्धीसाठी जाहिरात करण्यावरही शासनाने भर दिला. त्यासाठी कोटी रुपये खर्च केले. मात्र ही योजना ज्यांच्यामुळे यशस्वी झाली आहे त्यांना मात्र शासनाला विसर पडला. सध्या गणेशोत्सव तोंडावर आहे. निदान सणासुदीच्या काळात तरी मेहनतीचे पैसे आम्हाला द्या अशी मागणी अंगणवाडी सेविकांकडून होऊ लागली आहे. मानधनवाढीसाठीही आंदोलनच. अंगणवाडी सेविकांना मानधनवाढ मिळावी, त्यांना शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा मिळावा यासाठी गेले अनेक महिने आंदोलन सुरू आहे. शासनाने त्वरित ही रक्कम त्यांच्या खात्यात जमा करावी.